औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण पेटलंय. औरंगजेबाची कबर ही ASI protected, पण उदात्तीकरण होऊ देणार नाही असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलेलं आहे. औरंगजेबाच्या कबरीवरील सजावट काढा, कबरीवर इथेच औरंगजेबाला गाडला असा बोर्ड लावा अशी मागणी राज ठाकरेंनी केली होती.
जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. हा आमचा इतिहास.
ही जी काही कबर त्या ठिकाणी आहे ही ASIची प्रोटेक्टेड कबर आहे. त्यामुळे आम्हाला औरंगजेब आवडो का न आवडो, कायद्याने 50, 60, 100 वर्षापूर्वी त्याला त्या काळामध्ये 60 वर्षापूर्वी प्रोटेक्शन मिळालेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जे काही कायदा आहे त्या कायद्याचं पालन करणं ही आमची जबाबदारी आहे. हे मात्र निश्चित आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण, ग्लोरिफिकेशन आम्ही होऊ देणार नाही.